गाई करतो माझे चिंटू. झोपू आली शंभू करून, शंभू शंभू करून झोपू आली. गाई गाई करते माझी पिल्लू. कोण गाई गाई करते उठलं? कोण आहे माझं हे? चिंटू आहे माझं पिल्लू. ए चिंटू, झोपू झोपू करत. ए चिंटू, गाई गाई करते टोपलीमध्ये. कोण आहे टोपलीमध्ये? कोण आहे टोपलीमध्ये? गाई गाई आली माझ्या पिल्लूला. शंभू करून गाई आली, गाई गाई आली. छान छान झोपायचा पिल्लू. झोपू करते माझी चिंटुली. झोपली माझी चिंटुली. टोपलीमध्ये झोपली माझी चिंटुली. ए चिंटुली, झोपलं ग माझं बाळ. छान छान झोपू येणार ना आता शंभू शंभू केल्यावरती. आम्ही दिवाळीची पहिली आंघोळ केली ना.